weight लॉससाठी तुम्ही विचार करता तेव्हा अगदी साध्या सोप्या टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे, जेणेकरून तुम्ही खूप छान प्रकारे weight loss करू शकता.
हां.
थोडेसे आहारातले बदल करायचे आहेत आणि थोडीशी तुमची जीवनशैली बदलायची आहे. आहारामधले तीन जे मोठे शत्रू आहेत, मीठ, साखर आणि मैदा. बरेच लोक असं कॉमनली बोलतात की आमची हेरिडिटी ओबेसिटी आहे.
हां, हम खाते-पीते खानदान से है.
ओबेसिटी असू देत किंवा बी पी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, कुठलाही आजार असू देत, हे जिनेटिक आजार फक्त दहा टक्के आहेत.
हं. या लाईफस्टाईल डिसऑर्डर्सचं प्रमाण वाढलंय आणि ते भयंकर वाढलंय. म्हणजे आजकाल लहान मुलांमध्ये पण आपण डायबिटीज बघतोय.
तुम्ही तुमच्या आहारामध्ये आणि जीवनशैलीमध्ये काहीही बदल केला नाही तर ती पाचशे एम जीची टॅबलेट तुमच्यावर तशी वर्क करतच नाही.
करेक्ट.
मग डॉक्टर नंतर तुम्हाला थाउजंड एम जीची मेडिसिन्स देतात आणि त्याच्यानंतर असा तुमचा प्रवास इन्सुलिनपर्यंत पण जाऊ शकतो.
एस आय पीबद्दल सगळ्यांना माहिती आहे, पण एच आय पी ही अजून एक वेगळी टर्म आहे.
फायनान्स सगळे आपला मस्तपैकी प्लॅन करतात, पण हेल्थ इन्व्हेस्टमेंट प्लॅन, हेल्थसाठी लोकांना आजकाल वेळ काढायचा नाही आहे.
हं. बरं.
आता प्रत्येक वेळेस मला जेव्हा लोकं म्हणतात की obesity runs in our family, तेव्हा मी प्रत्येकाला हेच सांगते की no, the problem is that no one runs in your family, that's why obesity runs in your family.
हं, हं, हं. करेक्ट. हं. अरे बापरे! येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण मस्त वजन कमी करून बारीक व्हायचं. दोन हजार पंचवीसचं असं तुमचं Resolution आहे का? मग आजचा podcast तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर ते नेमकं कशा पद्धतीने करायचं, त्याची प्रोसिजर नेमकी काय असायला हवी, त्याचसोबत वजन कमी करताना फिट आणि फाईन कसं राहायचं, हे आज आपण थेट एक्सपर्टकडून जाणून घेणार आहोत. सो माझ्यासोबत आहेत पुन्हा एकदा doctor Shirin Inamdar ma'am.
Thank
Ma'am, तुमचं lokmat sakhiमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि आपल्या Ask the Expert या podcast मध्ये सुद्धा तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
thank you.
Yes. So मला तुम्हाला सांगायला आवडेल की मॅम नवी मुंबईमधल्या one of the best obesity consultant आहेत, त्याचसोबत त्या लाईफस्टाईल कोचसुद्धा आहेत आणि ऑलरेडी मॅमसोबत आपण एक व्हिडिओ केला होता, podcast केला होता याच सिरीजमध्ये आणि त्यावर तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून खूप छान छान रिव्ह्यूज आले आणि मॅमने जो पण त्या podcast मध्ये गायडन्स दिला होता तो तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरला. त्यामुळे मॅम पुन्हा एकदा आपल्याला गाईड करायला आल्या आहेत. सो मॅम, आजसुद्धा आम्हाला तुमच्याकडून खूप काही शिकायचं आहे आणि weight लॉसबद्दलचा संपूर्ण गायडन्स घ्यायचा आहे. सो स्टार्ट करूयात.
हो, नक्की.
Yes yes. So माझा सर्वात पहिला प्रश्न की आता लग्नसराई सुरू आहे, त्याचसोबत आता न्यू इयर येणार आहे, त्यामुळे खाणं पिणं भरपूर लोकांचं होणार आहे. तर मग weight loss करायचं असेल तर मग नेमकी सुरुवात कुठून करायची आणि ती जी प्रोसेस आहे ती काय असायला पाहिजे?
बरोबर. जेव्हा weight लॉससाठी तुम्ही विचार करता तेव्हा अगदी साध्या सोप्या टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे, जेणेकरून तुम्ही खूप छान प्रकारे weight loss करू शकता.
हां.
थोडेसे आहारातले बदल करायचे आहेत आणि थोडीशी तुमची जीवनशैली बदलायची आहे आणि छान तुम्ही weight loss करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहारामध्ये जे आहे ते फायबरची क्वांटिटी वाढवा. म्हणजे तुम्ही जे दोन वेळ जेवण घेता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सॅलेड इन्क्लूड करा, त्याच्यामध्ये फळभाज्या भरपूर घ्या, भाज्या भरपूर घ्या, पालेभाज्या, फळांचा वापर भरपूर तुमच्या रेग्युलर जेवणामध्ये ठेवा, तर त्यां जेणेकरून तुम्हाला भरपूर फायबर तुमच्या जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये मिळतील.
हं, हं, हं.
प्रथिनं जे आहेत, प्रोटीन्स, त्याचं पण प्रमाण तुम्ही इन्क्रीज केलं तर मस्तपैकी तुमचा weight loss होऊ शकतो. आता जर प्युअर व्हेजिटेरियन आहात तर पनीर आहे, मशरूम आहे, टोफू आहे, कडधान्य आहेत, अल्मंड्स आहेत, अशा प्रकारे तुम्ही आहारामध्ये ह्यांचं प्रमाण वाढवून weight कमी करू शकता. नॉन व्हेजिटेरियनवाल्यांना तर काही प्रश्नच नाही, त्यांना एग व्हाईट्स खूप छान सोर्स आहे वेट लॉससाठी आणि फिश आणि चिकनमधून पण त्यांना चांगले प्रोटीन्स मिळतात.
करेक्ट. हं. हं, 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 हं.
पाण्याचं प्रमाण तुम्ही चांगलं ठेवा. आठ ते दहा ग्लास पाणी, दोन लिटरच्या वर तुम्ही पाणी घेऊ शकता. सकाळी उठल्यावर कोमट लिंबू पाणी घेऊ शकता, त्यांनी पण तुमचं छान weight कमी होईल. ताकाचं प्रमाण भरपूर प्रमाणात ठेवा, तर त्यांनी तुम्हाला छानपैकी खूप चांगल्या प्रकारे weight loss होऊ शकतो. सात ते आठ तासाची झोप खूप महत्त्वाची आहे, त्या जेणेकरून तुमचं मेटॅबॉलिझम चांगलं राहतं आणि तुम्हाला त्या त्यांनी पण वेट लॉसला हेल्प होऊ शकते. अति खाणं टाळा, ओव्हरईट करू नका आणि junk food, fast food, heavy calories जे आहेत, ज्याची खरंच आपल्या शरीराला गरज नाही आहे, तसे पदार्थ तुम्ही टाळा. आणि श आहारामधले तीन जे मोठे शत्रू आहेत, मीठ, साखर आणि मैदा, हे जेवढं तुम्ही टाळू शकता ना तेवढं तुमची ओबेसिटी तर पासून तुम्ही दूर राहालच आणि बाकीच्या सगळ्या आजारांपासून पण तुम्हाला ह्या दूर राहता येतं.
हं. करेक्ट. हं, हं. बरोबर.
त्याचप्रमाणे ब्रेकफास्ट जे आहे ते स्किप अजिबात करू नका आणि शक्य असेल तर ब्रेकफास्ट व्यवस्थित करा, मीडियम साईजचं लंच करा आणि हलकं-फुलकं आणि अर्ली डिनर तुम्ही जर केलं आणि एक तासाचा व्यायाम कुठल्याही प्रकारचा, झुंबा असू देत किंवा योगा असू देत, पॉवर योगा, वॉकिंग असू देत, ह्या प्रकारचा कुठल्याही प्रकारचा व्यायाम एक तास केलात तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला weight लॉससाठी खूप छान मदत होईल.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं. अच्छा, म्हणजे मॅमने आपल्याला पूर्ण प्लॅन आखून दिलेला आहे weight लॉससाठी, ते पण अगदी फ्रीमध्ये. अ, आणि तुम्हाला जर अ, तुमच्यासाठी पर्सनल कन्सल्टेशन हवं असेल तर तुम्ही नक्कीच मॅमना रीच आउट करू शकता, कारण की प्रत्येकाच्या बॉडीवरती डिपेंड असतो त्याचा प्लॅन आणि त्याच्या अ, शरीराला नेमकं काय गरजेचं आहे ते तुमचं चेकअप झाल्यावरतीच मॅमनासुद्धा कळू शकतं आणि त्या पद्धतीने त्या गायडन्स देऊ शकता. त्यामुळे तुम्ही नक्कीच त्यांना रीच आउट करू शकता. बरं, आता तुम्ही संपूर्ण प्लॅन तर त्यांना सांगितला आहे आणि त्यांनीच खरं तर तशी रिक्वेस्ट केली होती की आम्हाला प्रॉपर तसा गायडन्स हवा आहे, तो तुम्ही दिला.
बरोबर.
माझा पुढचा असा प्रश्न आहे की लठ्ठपणा हा अनुवंशिक असतो का?
म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याच्या घरी आई, आजी किंवा त्यांचे वडील जर त्यांच्यामध्ये ओबेसिटी असेल तर ती कॅरी फॉरवर्ड होते का? आणि त्याच अनुवंशिक जर ते असेल तर मग weight loss होतो का?
बरोबर, अगदी बरोबर आहे.
हं.
weight loss जेव्हा म्हणतात, बरेच लोकं असं कॉमनली बोलतात की आमची हेरिडिटी ओबेसिटी आहे.
हां, हम खाते पीते खानदान से है.
हां, तर ओबेसिटी आहे असं बोलतात.
<chuckles>
पण खरंच जर रिसर्चप्रमाणे जर तुम्ही नंबर्स जर बघितले तर जिनेटिक आजार म्हणजे ओबेसिटी असू देत किंवा बी पी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल कुठलाही आजार असू देत, हे जिनेटिक आजार फक्त दहा टक्के आहेत आणि नव्वद टक्के आजार हे एन्व्हायरमेंटल फॅक्टर आहेत.
हं. हं. ओह!
म्हणजे आपण किती मोठ्या प्रमाणात ब्लेम करतो की सगळ्या गोष्टी हेरिडेटरी आहेत, पण असं नाही आहे.
हं, हं, हं. करेक्ट, करेक्ट.
काही प्रमाणात ओबेसिटी ही हेरिडेटरी आहे.
हं, हं, हं. अच्छा.
आता आपल्या बॉडीमध्ये जे आहे F T O, fat mass obesity associated gene disturb असल्यामुळे अनुवंशिक तुम्हाला ओबेसिटी येऊ शकते.
हं. ओके. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये त्या लोकांना भरपूर खाण्याची इच्छा होते आणि जे पण खातात ते फॅटमध्ये कन्वर्ट होतं.
हं.
पण हे फक्त दहा टक्के लोकांमध्ये.
ओके. हं.
आता नव्वद टक्के लोकांमध्ये जे आहे कुटुंबाच्या ज्या सवयी आहेत, खाणं पिणं वागणं जे चुकीचं असतं त्याच्यामुळे ते आलेले ते फॅक्टर्स आहेत नव्वद टक्के.
हं, हं, हं.
मग ह्याच्यामध्ये तुम्ही जीवनशैली बदलायला पाहिजे.
करेक्ट.
म्हणजे त्या ज्या सवयी आहेत ज्याच्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये weight loss रन होतं आहे ते तुम्हाला नक्कीच त्याच्यावर विचार करून ते बदलायला पाहिजेत आणि तज्ज्ञांचा तुम्ही सल्ला घेऊन त्याच्यामध्ये मात करू शकता आणि तुम्ही पुढच्या पिढीमध्ये ते ओबेसिटी नाही कॅरी फॉरवर्ड होणार त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता.
हं. बरोबर. हं. करेक्ट.
काही कंडिशन्समध्ये हार्मोनल कंडिशन किंवा मेटॅबॉलिक डिसऑर्डर जसं थायरॉईड असेल किंवा पी सी ओ डी असेल, ह्या केसेसमध्ये पण ओबेसिटी आलेली असते.
हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक वेळेस एकाच प्रकारची ओबेसिटी नाही आहे आणि कुठल्याही प्रकारच्या ओबेसिटीमध्ये तुम्ही बरोबर प्रिकॉशन्स घेऊन आहार आणि जीवनशैली बदलून त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आता प्रत्येक वेळेस मला जेव्हा लोकं म्हणतात की obesity runs in our family, तेव्हा मी प्रत्येकाला हेच सांगते की no, the problem is that no one runs in your family, that's why obesity runs in your family.
हं, हं, हं. करेक्ट. हं. अरे बापरे! किती महत्त्वाचा मुद्दा आहे हा. <chuckles> म्हणजे बेसिकली जर लठ्ठपणा असेल तर तो जेनेटिक्सचं, जीन्सचं कॉन्ट्रिब्युशन त्यामध्ये फार कमी असतं.
Right.
पण आपण काय खातोय, आपली लाईफस्टाईल कशी आहे, त्याचं कॉन्ट्रिब्युशन त्यामध्ये जास्त असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये सुधारणा केली तर ऑटोमॅटिकली आपलं वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. करेक्ट?
नक्की.
येस. बरं, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आजकाल बी पी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल या सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्सचं प्रमाण वाढलं आहे आणि ते भयंकर वाढलं आहे. म्हणजे आजकाल लहान मुलांमध्ये पण आपण डायबिटीज बघतोय. तर मग याच्यासाठी मेडिसिन्स घेणं गरजेचं आहे की लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करून या आजारांवरती मात करता येते?
नक्कीच. जेव्हा कुठल्याही आजाराची सुरुवात होते, तेव्हा सर्वात अगोदर तुम्ही हे बघा की तुमचा आहार आणि जीवनशैली तर चुकत नाही आहे ना, त्याच्यामध्ये काही बदल करून आपण ते नॉर्मलाइज करू शकतो का?
हं. हं, हं, हं.
कारण जेव्हा तुम्ही मेडिसिन्स घेता तेव्हा असं नाही आहे की तुम्ही मेडिसिन घेऊन फक्त त्याच्यावर नियंत्रण करू शकता.
हं. हं.
कारण समजा तुम्हाला डायबिटीज आहे, आता रिसेंटली तुमची ब्लड शुगर हाय झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांनी पाचशे एम जीची जर टॅबलेट दिली, पण तुम्ही तुमच्या आहारामध्ये आणि जीवनशैलीमध्ये काहीही बदल केला नाही तर ती पाचशे एम जीची टॅबलेट तुमच्यावर तशी वर्क करतच नाही. मग डॉक्टर नंतर तुम्हाला थाउजंड एम जीची मेडिसिन्स देतात आणि त्याच्यानंतर असा तुमचा प्रवास इन्सुलिनपर्यंत पण जाऊ शकतो जर तुम्ही आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल केला नाही तर.
करेक्ट. हं, हं, हं.
म्हणजे आणि त्याचे जे साईड इफेक्ट आहेत तुमच्या किडनीवर किंवा रेटायनावर, हे तर अजून परत वेगळी गोष्ट आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही चेंज करून त्याच्यावर तुम्ही रिव्हर्सिबल करू शकता. जेव्हा सुरुवात होते तेव्हा जसं डायबिटीजच्या लोकांनी साधं एक्झाम्पल देते की लो ग्लायसेमिक इंडेक्सवालं फूड घेतलं, प्रोटीन भरपूर प्रमाणात घेतले, एक तासाचं व्यायाम जर त्यांनी चालू केला, तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि साधं सिम्पल म्हणजे अन्न चावून चावून खाण्याने सुद्धा तुमची ब्लड शुगर कंट्रोलला येते.
हं. हं. बापरे!
म्हणजे
म्हणजे हे थोडंसं एक्सप्लेन करू शकाल का?
हो, कारण ह्याच्यामध्ये जे आपले कार्बोहायड्रेट्स जे आहेत त्याचं जर ब्रेकडाऊन व्यवस्थित झालं नाही तर ते तुमची ब्लड शुगर इन्क्रीज करते.
हं. ओके.
आता हे लोकांना ह्याचा विसर पडला आहे की आपली जी सलायवरी अमायलेज म्हणजे ज्याला आपण लाळ म्हणतो, ही जर तुमच्या जेवणामध्ये व्यवस्थित मिक्स नाही झाली तर ती कार्बोहायड्रेटचं ब्रेकडाऊन व्यवस्थित नाही करणार.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमचं पहिलं एन्झाईम आहे ते सलायवरी अमायलेज आहे.
ओके.
म्हणजे किती मोठं निसर्गाने आपल्याला हे दिलेलं आणि आपण एकदम घाईघाईत जेवतो किंवा काहीतरी फोन टी व्हीमध्ये बघत बघत जेवतो, त्याच्यामुळे त्याचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होत नाही आणि अशा लोकांमध्ये पण ब्लड शुगर इन्क्रीज झालेली बघायला मिळते.
हं, हं, हं. महत्त्व आहे. हं. हं, हं, हं. करेक्ट.
तर साध्या साध्या छोट्या छोट्या उपायांनी तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता.
ओके. हं, हं, हं.
आणि म्हणूनच आहार आणि जीवनशैली चेंज करून माझ्याकडे असे बरेच क्लायंट्स आहेत, त्यांचे बी पी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल वगैरे त्यांनी आता सध्या मेडिसिन्ससुद्धा बंद केलेले आहेत.
हं, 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 हं.
म्हणजे इतका मोठा फरक पडतो सात ते आठ किलो weight कमी झाल्यानंतर आणि तुम्ही आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल केल्यानंतर एवढ्या प्रमाणात तुम्हाला रिझल्ट दिसू शकतो.
बरोबर. हं, हं, हं. Correct, correct.
म्हणून मी ह्या माध्यमातून जे पण फिजिशियन्स आहेत किंवा जे पण प्रेक्षक आता हा माझं एपिसोड बघत असतील त्यांना मी ही रिक्वेस्ट करेन की कुठल्याही आजाराची सुरुवात झाल्यानंतर तर आपल्या आहार आणि जीवनशैली तर चुकत नाही आहे ना, त्याच्यात आपण काही एफर्ट्स घेऊन आपण त्याला रिव्हर्सिबल करू शकतो का, ह्याचा त्यांनी नक्की विचार करायला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. Correct, correct. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या दिसताना आपल्याला साध्या दिसतात. जसं तुम्ही उदाहरण दिलं, की घास व्यवस्थित चावून खायचा असतो. आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं की एक घास आपण बत्तीस वेळा चावायला पाहिजे.
बत्तीस वेळा जावा.
पण आपण ते फॉलो नाही करत आणि मग त्यामुळेच खरं तर हे सगळे त्रास आहेत ते होऊ शकतात.
अ, बरं, माझा पुढचा प्रश्न आहे की एस आय पीबद्दल सगळ्यांना माहिती आहे, तो अवेअरनेस आता क्रिएट झाला आहे, पण एच आय पी ही अजून एक वेगळी टर्म आहे, तर मग त्याबद्दल काय सांगाल आणि त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
बरोबर बोललात. एस आय पी सगळ्यांनाच माहिती आहे.
हं.
Systematic investment plan, finance सगळे आपला मस्तपैकी प्लॅन करतात.
Investment plan. हं.
पण हेल्थ इन्व्हेस्टमेंट प्लॅन, हेल्थसाठी लोकांना आजकाल वेळ काढायचा नाही आहे. तर हेल्थ इन्व्हेस्टमेंट प्लॅनसुद्धा एस आय पी एवढाच महत्त्वाचा आहे.
हं.
तर तुम्ही जे सातत्याने रेग्युलर बेसिसवर एक्सरसाइजसाठी जेव्हा वेळ काढता किंवा तुम्ही रेग्युलर ब्लड चेकअप किंवा तुमचे रुटीन चेकअप करून घेता किंवा तुमच्या हॉबीजसाठी तुम्ही वेळ काढताय किंवा मनोरंजनासाठी तुम्ही प्रॉपर वेळ काढताय, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमची हेल्थ जी आहे ती लाँग टर्मसाठी चांगली राहणार आहे.
हं, हं, हं. हं.
आणि ह्याच्यावर तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करणं खूप महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
कारण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये सगळे लोक करिअर, पैसा आणि जे स्ट्रेसफुल लाईफ आहे त्याच्यामुळे ह्या हेल्थकडे एकदम इग्नोरन्स झालेला आहे.
हं, हं, हं. हो. लक्ष नाही देत.
आणि त्यामुळे जे आहे ना त्याच्यात काही काळानंतर ते बऱ्यापैकी जे आहे ते त्यांचं जे त्यांचा जो कमवलेला पैसा आहे तो आजारांवरच खर्च होतो आहे.
करेक्ट. हं. अगदी बरोबर.
तर मला असं वाटतंय की तुम्ही त्यामुळे लहानपणापासूनच हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करणं किंवा हेल्थसाठी आपल्याला वेगळा वेळ काढायला पाहिजे, ह्याच्यासाठी अवेअरनेस असणं लोकांमध्ये हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं, हं. महत्वाचं आहे.
कारण जे हेल्थ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता तरुण पिढी बघा किंवा लहान मुलांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आजार वाढत चालले आहेत की ही खरंच म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की एवढ्या लहानपणी एवढे मेडिसिन्सवर मुलं किंवा तरुण पिढी आहे आत्ताची.
हं, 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 हं. खूप जास्त. येस. हं. करेक्ट.
तर मी ह्या लोकांना एवढंच सांगेल की आरोग्यम धनसंपदा, health is the new wealth, आणि त्याच ती आपल्याला नक्कीच जपायला पाहिजे.
हं.
म्हणून एच आय पी पण एवढंच महत्त्वाचं आहे जेवढं तुमचं एस आय पी महत्त्वाचं आहे.
करेक्ट. अगदी बरोबर. अ, बरं, आजकाल ना आपलं आयुष्य जे आहे ते खूपच धावपळीचं झालं आहे आणि मग त्यामुळे स्ट्रेस वाढतोय किंवा मग मेंटल हेल्थवरती त्याचा परिणाम होतोय ऑटोमॅटिकली. अँक्झायटी, डिप्रेशन या सगळ्या गोष्टींमुळे लोकं त्रस्त आहेत. तर या सगळ्याचा परिणाम आपल्या weight वरती होतो का? किंवा यामुळे वजन वाढणं किंवा कमी होणं हे इश्यूज होऊ शकतात का?
नक्कीच आत्ताचं आजकालचं जीवन खूप स्ट्रेसफुल झालेलं आहे आणि ह्या स्ट्रेसचा परिणाम म्हणून तुमच्या शरीरात बरेच फिजिओलॉजिकल चेंजेस होतात आणि हार्मोनल चेंजेस पण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात होतात.
हं.
त्यामुळे फक्त ओबेसिटीच नाही तर त्याबरोबर तुम्हाला बी पी, थायरॉईड असे बरेच आजारसुद्धा स्ट्रेसमुळे होऊ शकतात.
हं.
आता स्ट्रेसमध्ये काय होतं की तुमचं कॉर्टिझॉलची जी लेवल आहे ती इन्क्रीज होते.
हं.
त्याच्यामुळे अशा केसेसमध्ये त्यांना खूप जास्त इमोशनल मंचिंगची सवय असते आणि त्यांना खूप जास्त स्वीट क्रेविंग होतं आणि टेस्ट बेडला जे आवडेल असं म्हणजे जंक फूड, फास्ट फूड असेल किंवा शुगरी फूड असेल, अशा प्रमाणातलं जे फ्राईड वगैरे आहे, अशा प्रमाणातला आहार ही लोकं खूप जास्त प्रमाणात घेतात.
ओके. हं, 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 हं. हं, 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 हं. करेक्ट. हं, हं, हं. हं, हं, हं.
परत स्ट्रेसमध्ये जसं निद्रानाश आहे किंवा एन्झायटी, डिप्रेशन वगैरे आहे, त्याच्यामुळे ह्या लोकांना रात्री लेट नाईट मंचिंगची पण सवय असते आणि ह्यांची झोप व्यवस्थित नसल्यामुळे मेटाबॉलिझम पण डिस्टर्ब असतं.
हं. ओके. हं.
आणि ह्या सगळ्या कारणामुळे ओबेसिटीच नाही, स्ट्रेसमुळे बी पी, डायबिटीज अशा सगळ्याच आजारांना तुम्ही निमंत्रण देताय स्ट्रेसमुळे.
हं. बापरे! ओके.
आणि म्हणून जे म्हटलं जातं की चिता आपको मरने के बाद जलाती है, लेकिन चिंता आपको जिंदा जलाती है.
हं, हं, हं. अरे बापरे! <chuckles> बरं, आता न्यू इयर आलंय, त्यामुळे आता बरेच जण अ, नवीन वर्षामध्ये जिमची मेंबरशिप घेतील आणि असं ठरवतील, जसं मी व्हिडिओच्या इंट्रोडक्शनमध्ये पण बोलली होती, की एक रिझॉल्युशन असतं, की बाबा आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये मला जिम करायचं आहे. आता ते किती दिवस पुढे कंटिन्यू राहतं, खरंच ती जिम कंटिन्यू होते का, खरंच वजन कमी होतं का, तो भाग पूर्णपणे वेगळा आहे. पण माझा प्रश्न असा आहे, की वजन कमी करण्यासाठी जिम गरजेचं आहे का? की घरच्या घरीसुद्धा आपण वजन कमी करू शकतो?
जिम असू देत किंवा कुठल्याही प्रकारचा एक्सरसाइज असू दे, वॉक असू दे, झुंबा असू दे, तर weight लॉससाठी तुम्ही भरपूर प्रमाणात तुम्हाला घाम येणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
Forty five minutes to one आवरचा कुठल्याही प्रकारचा एक्सरसाइज जर केला तर तुम्हाला छानपैकी weight loss रिझल्ट्स आणि कॅलरी बर्न इफेक्ट मिळतो.
हं. हं.
पण जिममध्ये काय होतं की तुम्ही ए सीमध्ये वर्कआउट करता, त्यामुळे एवढा घाम येत नाही आणि दिवसभर आपण घरीसुद्धा ए सीमध्ये असतो, ऑफिसमध्ये पण युजली ए सीमध्ये असतो.
हं, हं, हं.
तर माझं पर्सनल मत असं विचारलं तर मी सांगेन की तुम्ही स्पोर्ट्स शूज घालून वॉकिंगसाठी निघा आणि मस्त एक तासभर वॉकिंग करून या.
हं, हं, हं. हं.
तर तुम्ही नेचरशी पण कनेक्ट होता, तुम्हाला ऑक्सिजन फ्रेश एअर मिळते, ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळतं आणि छान एक्सरसाइज पण होतो तुमचा.
हं. करेक्ट.
बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्ही जिममध्ये ट्रेडमिल वगैरे करताय तर तुमचं ब्रेन कंटिन्युअसली त्या नंबर्समध्ये एंगेज आहे, मग तो ब्रेनचा इम्पल्स तुम्हाला मिळत नाही आणि त्यामुळे अशा लोकांमध्ये लिगामेंट टिअर किंवा फ्रॅक्चर्स वगैरेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
करेक्ट. हं. हं.
नुसतं दिसायला ओबीज आहे म्हणजे तुमचा स्टॅमिना चांगला असेलच असं नाही आहे.
हं.
तुमचे विटॅमिन डी थ्रीचे लेवल, कॅल्शियम लेवल कसे आहेत हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
तो प्रकार वॉकिंगमध्ये होत नाही. जेव्हा तुम्ही वॉकिंग करता तेव्हा तुमच्या पायात जर क्रॅम्प आला किंवा तुम्हाला पाय दुखायला लागले तर ॲटोमॅटिक जो ब्रेन इम्पल्स देतो तुम्हाला, त्यामुळे तुमचं जे आहे ते वॉकचा स्पीड ॲटोमॅटिक कमी होतो आणि नेचरशी कनेक्ट होणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं. हं. करेक्ट. हं, हं, हं.
म्हणून माझं पर्सनल ओपिनियन आहे की जिमच्या मेंबरशिप वर्षभराच्या घेऊन अगदी महिना दोन महिने जाण्यापेक्षा मस्तपैकी forty five minutes to one hour brisk walk करा.
<chuckles> हं, हं, हं.
तुम्हाला मेंटल हेल्थ पण चांगली मिळेल आणि तुमची फिजिकल हेल्थ पण चांगली राहील.
चांगली राहील. करेक्ट. म्हणजे नेचरशी कनेक्ट होणं, योग्य तो आहार घेणं, डाएटमध्ये चेंजेस करणं, लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं आणि महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन्ड राहणं. कारण की मोटिवेशन एक दोन दिवसांचं असतं, पण डिसिप्लिन हे लाँग टर्म आपल्यासाठी फायदेशीर ठरतं.
हो.
कारण की आता थंडीचा सीझन आहे, त्यामुळे सकाळी उठल्यावरती कितीही इच्छा नसेल कुठे बाहेर जाण्याची किंवा एक्सरसाइज करण्याची, तरीही जर आपल्यामध्ये डिसिप्लिन असेल तर त्याच्यावरती मात करून आपण उठून जाऊ. त्यामुळे डिसिप्लिन असणंसुद्धा गरजेचं आहे. याबद्दल तुम्ही खूप छान माहिती दिली. बरं, जाता जाता प्रेक्षकांना नेमकं काय सांगाल आणि काय एक मेसेज द्याल? कारण की जसं आपण आधी म्हणालो की दोन हजार पंचवीसचं बऱ्याच लोकांचं रेझोल्युशन आहे की वजन कमी करायचं आहे, तशी रिक्वेस्टसुद्धा बऱ्याच लोकांची आली होती, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि आपल्या प्रेक्षकांचं जे रिझॉल्युशन आहे, ती जी त्यांची जर्नी आहे ती सक्सेसफुल होण्यासाठी काय टिप्स द्याल?
न्यू इयर आलं की लोकांची रिझॉल्युशनची फार मोठी लिस्टच तयार होते आणि मला असं वाटतं की भरपूर मोठ्या प्रमाणात जर सगळ्या लोकांचं जर रिझॉल्युशन बघितलं तर weight loss खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्लॅन केलेला असतो.
हं. करेक्ट.
आणि जशी सुनामी येते ना तशी पहिल्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या बरेच लोक weight लॉससाठी एकदम उत्साही असतात आणि त्याच्यासाठी ते weight लॉसचे प्रयत्न करतात आणि दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये त्यांचा उत्साह पूर्ण ओसरतो आणि ती वेळ पूर्ण ओसरते.
हां. करेक्ट.
आणि त्यामुळे मी जर तुम्ही weight loss रिझॉल्युशन करत असाल न्यू इयरसाठी तर मी त्यांना सांगेन की तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा.
हं.
सातत्याने त्याच्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. टार्गेट सेट करा, तुम्हाला किती weight loss करायचा आहे, त्याच्या डेडलाईन्स ठेवा, सस्टेनेबल डेडलाईन्स ठेवा, छोटे छोटे टार्गेट्स करा की एवढ्या दिवसात मला एवढं weight कमी करायचं आहे आणि त्याप्रमाणे त्याला चेस करत जा.
हं.
आता हेल्दी ही इटिंग हॅबिट जर तुम्हाला बनवायच्या असतील किंवा कुठलीही वाईट सवय सोडायची असेल तर ट्वेंटी वन बाय नाईंटी हा रूल लक्षात ठेवा. आता twenty one by ninety rule काय आहे की कुठलीही हॅबिट बिल्ड होत असताना एकवीस दिवस जेव्हा तुम्ही सातत्याने त्याच्यासाठी प्रयत्न करता तर ती तुमची हॅबिट होते आणि नाईंटी डेज नंतर ती तुमची लाईफस्टाईल बनते.
हं.
म्हणजे जानेवारीला चालू झालेला प्लान तुम्ही मार्चपर्यंत जेव्हा तुम्ही कंटिन्यू तशाच हेल्दी इटिंग हॅबिट्स ठेवाल तेव्हा ती तुमची लाईफस्टाईल बनेल. म्हणजे इतक्या दिवसापर्यंत ते तुम्हाला त्याच्यामध्ये सातत्य ठेवायला पाहिजे.
करेक्ट.
माइंडफुल इटिंग करा, फार जास्त अनहेल्दी फूड घरामध्ये ठेवू नका. रोजचा एक तासाचा कुठल्याही प्रकारचा व्यायाम तुम्ही करत राहा, त्या जेणेकरून तुम्हाला कॅलरी बर्नवाला एक्सरसाइज पण त्याच्यामध्ये होईल. आणि कुठलाही तुम्ही weight loss प्लॅन सिलेक्ट करत असताना तो sustainable weight loss plan select करा, जेणेकरून तुम्हाला weight तर चांगलं कमी होईलच आणि तुम्हाला हेल्थ बेनिफिट्स पण मिळतील. त्यासाठी जर तुम्हाला पर्सनलाइज डाएट किंवा कस्टमाइज्ड weight loss प्लॅन करून घ्यायचा असेल तर आमच्यासारख्या तज्ज्ञांचं पण तुम्ही नक्कीच मदत घेऊ शकता.
हं, हं.
तर येणारं नवीन वर्ष जर weight loss resolution तुम्ही करत असाल तर तुमचं छानपैकी weight loss पण होत आणि येणारं जे नवीन वर्ष आहे ते तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना निरोगी आणि सुखसमृद्धीचं राहो हीच सदिच्छा.
Yes yes आणि तुम्ही नक्कीच कधीही मॅमची त्यासाठी हेल्प घेऊ शकता. तुमच्यासाठी मॅम कस्टमाइज्ड प्लॅन तुम्हाला आखून देतील आणि मग त्यानुसार तुम्ही तुमची जी weight लॉसची जर्नी आहे ती मॅमकडून डिझाईन करून नक्कीच घेऊ शकता. कारण की प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे तुमच्या शरीरासाठी नेमकं काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे तुम्हाला मॅमच सांगतील. मग त्यानुसार तुम्ही नक्कीच त्यांच्याकडे रीच आउट करू शकता and she will be the best person to guide you all. Thank you so much ma'am for coming. पुन्हा एकदा तुम्ही खूप छान माहिती दिली, योग्य ती माहिती दिली आणि I am sure आपल्या प्रेक्षकांना पण त्यातून क्लॅरिटी मिळाली असेल की आता एक तारखेपासनं नेमकं काय करायला पाहिजे आणि काय करायला नको याबद्दल त्यांना खूप छान गायडन्स मिळालेला आहे. त्यासाठी खूप खूप thank you.
Thank you.